श्री जगदंबा प्रसन्न श्री भवानी मातापूर महात्म्य. श्री मातापूर निवासिनी रेणुका मातेचे ओवीबद्ध महात्म्य याची रचना केली आहे कुमारी शुभदा प्रभाकरराव कान्हेगावकर. हे पुस्तक बऱ्याच दिवसापासून संग्रहात होतं. विचार आला की हे पुस्तक तुमच्यापर्यंत यातली रचना पोहोचवावी म्हणून हा छोटासा प्रयत्न केला आहे. सध्याच्या या धकाधकीच्या जीवनात आस्तिकास देवपूजेसाठी जास्त वेळ देता येत नाही. मनात इच्छा असूनही पूजापाठ वगैरे घडत नाही. मानवी जीवनात असंख्य संकटे येतात, अडचणी येतात, मनातील इच्छापूर्तीसाठी मार्ग सापडत नाही. अशा वेळेस श्री रेणुका माता संचाराच्या माध्यमातून प्रत्यक्ष मार्गदर्शन करते व त्याचे मनोभावे आचरण व पालन केल्यास कार्यसिद्धी होते, हे अनेकांच्या फलप्राप्तीवरून दिसून आले आहे. म्हणूनच या छोट्याशा पुस्तकातले अध्याय आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयास केला आहे. धन्यवाद.